नमस्कार मित्रांनो, तर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ज्याचं नाव आहे मी कोकणी दर्शन. मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. तर आत्ता बघता बघता सात दिवसाचे गणपती होते, कधी हे पाच सहा दिवस निघून गेले काय कळलंच नाही, समजलंच नाही. आणि आज आहे आपल्या बाप्पाचं विसर्जन. आणि तुम्हाला तर माहिती आहे किती म्हणजे आता गणपती निघणार जाणार म्हटल्यावरती दुःख हे प्रत्येकाला असतं, परंतु प्रत्येकजण विसर्जनाची मिरवणूक वाजत गाजत काढत असतो. आणि आता आम्ही सुद्धा आता गणपती बाप्पा विसर्जनासाठी घेऊन जाणार आहे, तर त्यासाठी आजचा व्हिडिओ चालू केला आहे. आणि आजचा हा व्हिडिओ आहे तो उशिरा येईल चॅनलवरती, कारण आधीचे सुद्धा ब्लॉग एडिट करायचे बाकी आहेत, गणपती भजन वगैरे सगळं असल्यामुळे, त्यामुळे गडबडीमध्ये वेळच्या वेळी ब्लॉग अपलोड करता आलेच नाही, त्यामुळे पुढे असतील ही. आणि आता आपण निघणार आहोत सगळे. आता ताशा वगैरे, ताशांच्या गजरात, ढोलताशाच्या गजरात बाप्पाला आपण नदीवरती खाली खाडीवरती घेऊन जाणार आहोत. तर आता घरी जाऊया आपण. ढोल ताशे वाजवायला सुरुवात झाले. ढोलाला बेस वाजण्यासाठी कसं आहे जुगाड बघा, देसी जुगाड आहे ना,
हो हो, देशी जुगाड दर्शन कापरे यांनी सुचवला आहे.
गावठी जुगाड, गावठी
गावठी जुगाड आहे. मग ढोल कसा एकदम तनतनतो.
तन तन बेस डुब डुब वाजणार.
हो,
आता तन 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 वाजतोय तो असं डुबडुब वाजणार, बेस येणार त्याला बेस.
लालपरी पण आलेले आहे. कापरेवाडीची आमची लालपरी आलेली आहे. गणपती विसर्जनच्या दिवशी आम्ही गणपती घेऊन चाललो नाही. गणपती बाप्पा हे उंची पुरत नाही, उंची पुरत नाही. हा गणपती बाप्पा मोरया.
तर आता आम्ही आलेलो आहोत आता आरतीसाठी गणपती ठेवायचं आहे तिकडं. नानू भाई विसर्जन झाले. जय उंदीर मामी की हो सोम मोरया. आरतीसाठी गणपती बाप्पा आता आलेले आहेत. सेंदुराची कंठी लगे वाळवून शंकरा आरती ओ वाळू तुझ गौरा, जय देव जय देव. द्वादुर्माला प्रसन्न झाले, नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले, जय देव जय देव. हो आ तुम्ही आरती ओळीत नाही ना, मग तिकडे चला. आरती ओळखतोय ना, मग तिकडे चला. मला वाटलं आरती म्हणतात. हे स्वराज गजानना आरतई तुझला आरतई जुण पाय गगाणी द्वारी भरला गजानन.
गणपती बाप्पा
मोरया. राजेश शिर्के. हा मोरया मोरया जय उंदीर मामे की जय. हा जय.
शुभम दिसत नाही एवढा, शुभम उडा.
गणपती बाप्पा. अरे शुभम दिसलाच नाही. जय गणपती बाप्पा मोर. जय जयकार. पकड नीट पकड त्याला. घे डोक्यावर घे, डोक्यावर घे, घे डोक्यावर घे. हा शाबाश. चला उंदीर विसर्जन करून देण्यासाठी घेऊन आलेत. ह्याचा सोन्याचा आहे, त्याचा चांदीचा आहे. चला
पण त्याच्यात चांदी चढलेली दिसत नाही. अरे आरवनी नाही आणला का त्याचा गणपती?
गण्याकडे कुठं आहे? हा
आरवचा गणपती नाही आणला. आरवचा गणपती आरव कुठे?
अरे हो, अर्धा मोरया रे बाप्पा मोरया रे.
मोरया रे बाप्पा मोरया रे मोरया रे बाप्पा मोरया रे. बस चला आता, चला जाऊ दे.
खाडीच्या जवळ आलेलं आहे तिकडे. आता खाडी आहे आणि इकडून आम्ही चालत सगळे गणपती घेऊन इकडून असे येणार इकडे आणि तिकडे खाडीच्या इकडे जाणार विसर्जन करत.
नारळ काय दिवसा इकडे ये. अरे
आलेला आहे खाडीमध्ये आता आणि पाणी जोरात जोराचं लागलंय हे बघा. आणि तिकडे गणपती घेऊन येतात. रानू शेठ, अरे अरे उभं राहता येत नाही, आई शपथ, खाली उभं राहता येत नाही, पाय घसरत जातोय खाली, वरती येत येत नाही, एवढं जोरात लागतंय पाणी. ए, पाणी खूप टाईट आहे, आता मोबाईल ठेवायला जातो. अरे जबरदस्त आहे, वरनं जबरदस्त येतं पाणी. मग हे गण्या चिल्लर पार्टी इथं पार्केत पाणी पोहतात, पाणी जोरात येतंय तिकडून. गावकऱ्यांकडे आज स्पेशल परत गुलाबजाम आहे आमच्यासाठी आणि ते प्रसादी वाटप चालू आहे सगळं, म्हणजे प्रसादी एकत्र करून सगळ्यांना वाटणार, प्रसादीचं मिश्रण चालू आहे अशा रीतीने. आणि खास गावकऱ्यांनी तिकडे गुलाबजाम आहेत आमचे गावकर. तर आता प्रसादी वाटूया आपण.
मी खाल्लेले मी खाल्ले गुलाबजामुन.
मित्रांनो, विसर्जन वगैरे करून आपण घरी आलेलो आणि प्रसादी वगैरे वाटप सगळं काय झालेलं आहे. आणि पाणी जास्त म्हणजे जोराचं पाणी होतं, वरून हवराचं पाणी येत होतं, टाईट लागत होतं खाडीमध्ये, म्हणून जास्त मी तुम्हाला दाखवू शकलो नाही. मोबाईल घेऊन गेलो होतो मी खाली, तुम्हाला दाखवण्यासाठी नेला होता मोबाईल तिकडे, पण विषय असा झाला काय, एवढं पाणी ताट लागत होतं, मला भीती वाटायला लागली. नंतर मी मोबाईल घेऊन परत आलो, म्हटलं राहू दे व्हिडिओ. मोबाईल घेऊन परत आलो आणि मोबाईल त्या काकांकडे एकाकडे देऊन ठेवला. नंतर मग विसर्जन वगैरे केलं, म्हणून तर पाण्यातला शूट जास्त तुम्हाला दाखवता नाही आला. तर आता घरी आलेलो आहे आणि आजचा व्लॉग आपण इथेच थांबवूया. संध्याकाळ तर झालेली आहे, रात्र झालेली आहे. तर आजचा व्लॉग तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि असेच नवनवीन व्लॉग व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या मी कोकणी दर्शन या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. तर मी कोकणी दर्शन घडवणार तुम्हाला कोकण दर्शन. चला तर मग भेटू पुढच्या व्लॉगमध्ये.